अचलपूरच्या जंगलात एक सुप्रसिद्ध ठिकाण आहे, त्याचं नाव आहे लागबंद. त्या ठिकाणी राज्यसभेचे खासदार अनिलजी बोंडे साहेब आज त्याचा सारा लवाजमा घेऊन आले. Gavran 90 याच्या आधी आपण त्याच्या बातम्या टाकल्या होत्या. तर नेमकं त्या ठिकाणी जे राज्यसभा खासदार अनिलजी बोंडे साहेब नेमकं काय करतात, कारण राज्यसभा खासदार अनिलजी बोंडे साहेब हा स्वभाव जर मला एकदम चापड माणूस आहे आणि त्याची या लागबंद प्रकरणाबद्दल काय नेमकं मॅटर आहे आपण संपूर्ण जाणून घेऊ. पण ते दिसला मग तुम्हाला कोण्या ठिकाणी आता?
1945 सालापासून आज आजोबा आजीच्या वेळेसपासून असंच आहे. नाही, हे तर 2020 पासून यानं सुरुवात केली अतिक्रमण. नाही, हे तर पूर्वीचेच आहे गोटे.
सगळे जे लागलेले आहे.
हा, फक्त याच्यातल्या ज्या समाध्या बनवल्या त्यांना कबरा ह्या सिमेंटाच्या बनवल्या.
ह्या नवीन आहे.
नवीन आहे. हे जे होतं हे मुघलाच्या काळात आणून ठेवलेले आहे त्यांनी.
वो पत्थर जो रखे उन्होंने.
80 वर्षापासून कोणाला दाट याच्यात कोणीच येणार नाही, येत होतं याच्यात सर्व म्हणजे जंगली जनावर हे ते राहत होते. हा जो रस्ता झाला 2020 मध्ये तेव्हापासून जास्त 2014 मध्ये आले होते झाडं तोडाले, त्यावेळेस मी रिपोर्ट दिला होता. आता मग बंद झालं होतं. मग 20 पर्यंत बंद झालं, 20ला अजून पुन्हा चालू झालं. मग 20ला अजून रिपोर्ट दिला. मग रफिक शेठ आले होते. मग रफिक शेठने म्हटलं, तुम्हारे पास इसका कोई प्रूफ है क्या, बता मेरे को.
माजी नगराध्यक्ष.
अचलपूरच्या लागबंद प्रकरण दिवसेंदिवस जटिल होऊन राहिलं, याच्या वेगवेगळ्या चर्चा होऊन आल्या. पोलीस प्रशासना माध्यमातून आता लोक लय मोठे मोठे अधिकारी आले, तर आज साक्षात राज्यसभा खासदार अनिलजी बोंडे साहेब आले. पाहिला काय होऊन राहिलं इकडे तर?
खरंच वाईट वाटते की अचलपूरच्या लागबंद या परिसरामध्ये म्हणजे खरं तर ते दत्त महाप्रभूचं मंदिर आहे, अंबाचं अंबिकेचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या वर या 2020 पासून एक गांजा तस्करांनी तिथे शेड उभारलं, चुना मारला आणि कृत्रिम मजारी तयार केल्या. म्हणजे आणि बाकीच्या ठिकाणी जसं मानभाव पंथामध्ये दत्त संप्रदायामध्ये समाधी दिल्या जाते, त्या समाधीवर कृत्रिमरित्या सिमेंटचं कव्हर टाकण्यात आलं आणि त्याला पांढरा कलर मारण्यात आला. पण इथे प्रत्यक्ष दिसते आहे की इथे त्रिशूळाचं चिन्ह आहे, इथं देवीचं यंत्र आहे, इथे कमळ आहे, इथे स्वस्तिक आहे आणि सगळ्या गोष्टी. आणि थोडासा जर तो बुजवलेला कचरा जरी काढला तर पायाच्या खाली तर पूर्ण मंदिर आहे. परंतु दुर्दैव असं आहे की आमचे आपले हिंदू बांधव श्यामभाऊ लोंढे आणि अभय भाऊ बाजपेयी हे लोक म्हणजे पोलीसवाल्यांकडे गेले, तहसीलदारांकडे गेले, तर दुर्दैवाने हा जमिनीचा वाद आहे.
हे त्यांचंच आहे किंवा हे त्यांचं असू शकते, तुम्ही याच्या भानगडीत पडू नका, असं त्यांना ऐकायला मिळालं. आणि म्हणून त्यांनी जी व्यथा माझ्यापुढे मांडली तेव्हा मी इथे आलो आणि पाहिलो तर आश्चर्यचकित झालं की हा तर मोठा ठेवा आहे आपल्याजवळ आणि पूर्ण मानवाच्या पोथ्यामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि म्हणून याची मुक्तता करणं हे माझं काम आहे, सगळ्या युवकांचं काम आहे. आणि त्यासोबतच इथले आमदार बच्चूभाऊ कडू यांनाही माझी विनंती आहे की त्यांनी सुद्धा एक वेळा इथे यावं, प्रत्यक्ष परिस्थिती पाहावी, जिल्हाधिकाऱ्यांनी पाहावं, पोलीस अधीक्षकांनी पाहावं आणि हे जे हिंदू मंदिर आहे ते हिंदू समुदायाच्या हातामध्ये द्यावं.
बरं, तुम्ही एक सांगतो, आता तुम्ही एवढं सांग, हा लँड जिहाद समजावा आमच्या सारख्यानं.
हा तर लँड जिहाद म्हणा किंवा मंदिर मस्जिदीमध्ये कन्व्हर्ट करण्याचा, दर्ग्यामध्ये कन्व्हर्ट करण्याचा जो प्रयत्न आहे त्याच्या पाठीमागे अनेक कंगोरे आहे. कारण तो जो गांजावाला होता तो तडीपारी झाला होता आणि तो गांजा विकण्याचा धंदा इथून करत होता. म्हणजे एक प्रोटेक्शन त्या दर्ग्याच्या माध्यमातून स्वतःच्या धंद्यांना मिळवायचं आणि पोलिसांचं दुर्लक्ष करायचं, धार्मिक स्थळ आहे, पोलीस जाणार नाही, त्याच्यामुळे संरक्षण मिळवायचं, हा सुद्धा प्रकार तिथे होता. त्याच्यासोबतच इथे हे सावळी गाव आहे, बरोबर सरपंच साहेब, बोरेकर साहेब आहेत सरपंच, आमचे प्रसन्न काठोळे आहेत उपसरपंच. त्यांनी सांगितलं की इथे 5 एकर जी गावठाणची जागा आहे ती 5 एकरची गावठाणची जागा त्यांनी साफसूफ केली आणि तिथे कबरी बांधणं सुरू केलं. म्हणजे कोणाला गाडलं नाही तरी कबर बांधणं सुरू केली, त्याच्यावर चादर टाकणं सुरू केली, म्हणजे ती जागा हडपण्याचा प्रयत्न. आता ग्रामपंचायतनी तक्रार केली, ग्रामपंचायत तिथे वृक्षारोपण करू इच्छिते आणि त्याच्यामुळं अशा ज्या जागा हडपण्याचा प्रकार आहे, आता मला सांगितलं की पंजाबराव कृषी विद्यापीठाची जागा सुद्धा हडपण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे इथल्या SDO ला असेल, तहसीलदाराला असेल, इथल्या पोलीस प्रशासनाला असेल किंवा जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, त्यासोबतच इथले लोकप्रतिनिधी सुद्धा, म्हणजे बच्चूभाऊ कडू आमदार आणि खासदार बळवंतजी वानखडे यांनी सुद्धा या प्रकरणात आमच्या सोबत राहावं. कारण वाद वाढवायचा नाहीये, परंतु असे जे गोष्टी होतात आहे त्या संपूर्ण पिढीच्या मुळावर उठणार आहे.
तर तुम्ही राजू आता इकडे तर भल्लं सांगून राहिले, तिकडे तुमच्या सरकारनं तर 10 कोटी रुपये दिले म्हणते वक्फ बोर्डाले, त्याही पेपरात बातम्या वाचून राहिलो मी, रोज डिबेट चालू आहे त्याच्यावर. तर
खरं म्हणजे तुम्ही जर पूर्ण पाहिलं की काँग्रेसच्या काळामध्ये साधारणतः 2006 मध्ये विलासराव देशमुखांचं सरकार होतं, त्यामुळे वक्फ बोर्डाचं डिजिटलायझेशन आणि सक्षमीकरण बळकटीकरण करण्याचं योजलेलं होतं आणि तसा ठराव घेण्यात आला होता. प्रत्येक बजेटमध्ये वक्फ बोर्डासाठी पैसे राखून ठेवले जात होते. म्हणजे अगोदरच्या काँग्रेसच्या काळामध्ये सुद्धा 45 कोटी रुपये आतापर्यंत दिल्या गेलेले आहे.
देवेंद्र फडणवीसाचं सरकार होतं तेव्हाही 5 कोटी मंजूर, 2 कोटी वितरित. आता यावेळेला 10 कोटी मंजूर आणि 2 कोटी वितरित केले. आणि हे वितरित कशासाठी केले की वक्फ बोर्डाचे ज्या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये प्रॉपर्टीज आहे की त्या प्रॉपर्टीज ह्या डिजिटलाइज झाल्या पाहिजे आणि त्या डिजिटलाइज होऊन त्या सगळ्या लोकांच्या समोर आल्या पाहिजे. कारण काय होतं की त्या उर्दू भाषेमध्ये लिहिलेल्या त्या म्हणजे पारशी भाषेत लिहिलेल्या म्हणजे कोणाला समजणार नाही आणि त्याच्यामुळे परिणाम हा होत होता की वक्फ बोर्डाने लिहिलेलं आहे तेच वाचणार, तेच निकाल देणार आणि त्याच्यामुळे कोणतीही प्रॉपर्टीचा क्लेम राहत होता.
पारसी भाषेत लिहिलेल्या.
आणि म्हणून वक्फ बोर्डाचं डिजिटलायझेशन करणं हे अत्यावश्यक होतं आणि ते या बळकटीकरणामध्ये साधल्या जाणार आहे. आणि म्हणून हे 2 कोटी वक्फ बोर्डाला त्याच्या सगळ्या रेकॉर्डचं डिजिटलायझेशन करणे, शासनाशी त्याचा संपर्क साधणे या गोष्टीसाठी दिलेलं आहे. दुर्दैवाने आपल्या कार्यकर्त्यांना हे वाटलं की सरकार जर भारतीय जनता पक्षाचं आहे मग कशासाठी बळकटीकरणाला देतात, पण हे गैरसमजातून आहे. आणि वक्फ बोर्ड असो किंवा मंदिराचं बोर्ड असो, पंढरपूरचा विठोबा असो, त्या त्या सगळ्या गोष्टी तर केल्या जातात, पण याचा उद्देश हा समजून घेणं अतिशय आवश्यक आहे.
पण आता तुम्ही हे सांगितलं, आता ह्या जर जागा वक्फ बोर्डानं सकाळी म्हटलं तर आमची आहे, तर मग तर उलट त्याला आपणच बळकट करून आपल्याच जागा त्याच्या ताब्यात द्यायचा प्रयत्न झाला ना.
म्हणूनच जे अगोदरचं रेकॉर्ड आहे त्यांचं, जे अगोदरचं रेकॉर्ड आहे नवीन ऍड नाही केलं गेलं पाहिजे, म्हणून ते रेकॉर्ड आपल्या जवळही असलं पाहिजे ना. पूर्ण डिजिटलाइज, कॉम्प्युटराईज जनतेच्या माहितीसाठी जर असलं, जनतेच्या माहितीसाठी असलं तर ते सगळं होईल, नाही तर मग उद्या तर ही जागा टाकल्या जाईल. आणि म्हणून एक वेळा तर कॉन्क्रीट झालं पाहिजे किंवा कोणत्या प्रॉपर्टी आहे हे माहीत होणं अतिशय आवश्यक आहे. दुसरी जर एखाद्या कुटुंबाला त्यांच्या कुटुंबाला द्यायची असेल वक्फ बोर्डाला स्वतःची प्रॉपर्टी, तर मग ती ऍडिशन होत असेल तर मग ती ऍडिशन केली जाईल.
तर राज्यसभा खासदार अनिलजी बोंडे साहेब आज येणं जे लाखबंद या ठिकाणी भेट दिली आणि त्या ठिकाणच्या संपूर्ण या ठिकाणची पाहणी केली. त्याचं असं म्हणणं आहे की हे संपूर्ण प्रकरण अत्यंत गंभीर आहे आणि याबाबत आम्ही वरिष्ठाकडे तक्रार करून हिंदुत्ववादी संघटना याच्यावर लवकरच आम्ही पवित्रा करू. आणि हे प्रकरण जितकं आहे ना त्या पद्धतीनं अजून वाढत आहे. मी बोलताना त्याला हे विचारलं की बा तुमच्या सरकारनं वक्फ बोर्डाला तिकडे पैसे दिले म्हणते, त्यांनी सांगितलं की त्याचा टोटलच्या टोटल डाटा हा डिजिटल व्हा यासाठी ते पैसे दिले आहेत, त्याचा गैरवापर होणार नाही. वक्फ बोर्डाची जे प्रॉपर्टी आहे हे लोकांना माहीत व्हायला पाहिजे कोणती कोणती आहे, त्यासाठी तो डाटा दिलाय. लोकांना गैरसमज ठेवू नये. जे काय बोलले राज्यसभा खासदार बोलले, तुम्हालाच माहीत आहे बा आपलं काम, ते काय बोलले तुमच्या कानापर्यंत आणण्याचं.